बांगलादेशातील ज्या हिंदूंवरती अत्याचार केलेले आहेत त्या ठिकाणी आमचे मंदिरं तोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी हिंदुस्थानमधील प्रत्येक हिंदू हा जागा झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व हिंदूंच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि त्या बांगलादेशाचा निषेध करण्यासाठी आणि बांगलादेशातील हिंदूंना आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही संघटित आहोत आणि या ठिकाणी हिंदूंसाठी कुठेही देशात परदेशात जर अन्याय झाला तर याच पद्धतीने हिंदू एकत्र येऊन त्या ठिकाणी एकजूट करून कुठेही हिंदूंवरती अत्याचार झाला, अन्याय झाला तर त्या ठिकाणी सडेतोड उत्तर दिलं जाईल.
बांगलादेशातील हिंदूवर होणाऱ्या अत्याचार विरोधात देशभरात संताप व्यक्त होत आहे. आज Mumbai शिवसेना ही रस्त्यावर उतरली आहे. साकीनाक्यात बांगलादेशातील या हिंदूवरील अत्याचार विरोधात शिवसेना आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात मोर्चा करण्यात आला. हा मोर्चा साकीनाका जंक्शनला आल्यावर तिथे बांगलादेशा विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करीत बांगलादेशचा निषेध करण्यात आला. बांगलादेशमधील हिंदूंना पाठिंबा देण्यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत. अधिवेशनातही याचा निषेध केला जाईल. बांगलादेशातील हिंदूंसाठी हिंदुस्थानातील हिंदूंची एकजूट ताकद दाखवली जाईल, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे.
हिंदुओं के सम्मान में दिलीप मामा मैदान में आज यहाँ पर Mumbai में चांदिवली विधानसभा की तरफ से दिलीप मामा के नेतृत्व में आंदोलन किया जा रहा है. हिंदुओं के सम्मान में ये जन आक्रोश आंदोलन किया जा रहा है. दिलीप मामा, उनसे जानेंगे. मामा, क्या कहेंगे हिंदुओं के सम्मान में दिलीप मामा मैदान में क्या कहेंगे?
या ठिकाणी बांगलादेशामध्ये आमच्या हिंदू बांधवांवर झालेला अन्याय आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि आम्ही सर्व हिंदू एकजूट आहोत, संघटित आहोत हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आमच्या भावना ही भगवी शक्ती घेऊन रस्त्यावरती उतरलेलो आहोत. त्यामुळे बांगलादेशाचा निषेध आहे आणि अशा पद्धतीने देश असो या परदेश असो, कुठेही आमच्या हिंदू बांधवांवर कोणी अन्याय केला तर त्याचा निषेध करणं आणि त्याला सडेतोड उत्तर देणं हे आमचं हिंदूंचं काम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही भगवी ताकद घेऊन, भगवी शक्ती घेऊन या ठिकाणी हिंदू एकजूट झालेलो आहोत.
काही बांगलादेशी आहे जे घुसपैठी आहे भारत भारत काही काही बांगलादेशी आहे जे घुसपैठी आहेत आणि भारतामध्ये राहतात, काय सांगणार आहे? काही बांगलादेशी आहे, घुसपैठी आहेत, ते भारतामध्ये लुपून छुपून राहतात, यासाठी काय करणार आणि पुढचे पाऊल काय?
आत्ता आमच्या हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. जर या भारतामध्ये, या Mumbai शहरामध्ये बांगलादेशी कुठे दिसले तर आम्ही शोधून शोधून हिंदूंची ताकद आणि हिंदूंच्या भावना काय आहेत त्यांना आम्ही दाखवून देऊ.
दिलीप मामा के नेतृत्व में भव्य आंदोलन किया जा रहा है. जल आंदोलन में बड़ी संख्या में महिला पुरुष यहाँ पर शामिल है और हर किसी का नारा है कि हिंदुओं के सम्मान में दिलीप मामा मैदान में और ये Mumbai अंधेरी में ये साकीनाका सिग्नल में भव्य आंदोलन किया जा रहा है और हिंदुओं के सम्मान में दिलीप मामा उतरे हैं. कैमरामैन प्रवीण के साथ राज पांडे, CN news, Mumbai.
बांगलादेशातील ज्या हिंदूंवरती अत्याचार केलेले आहेत त्या ठिकाणी आमचे मंदिरं तोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी हिंदुस्थानमधील प्रत्येक हिंदू हा जागा झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व हिंदूंच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि त्या बांगलादेशाचा निषेध करण्यासाठी आणि बांगलादेशातील हिंदूंना आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही संघटित आहोत आणि या ठिकाणी हिंदूंसाठी कुठेही देशात परदेशात जर अन्याय झाला तर या पद्धतीने हिंदू एकत्र येऊन त्या ठिकाणी एकजूट करून कुठेही हिंदूंवरती अत्याचार झाला, अन्याय झाला तर त्या ठिकाणी सडेतोड उत्तर दिलं जाईल.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.